शम्यता परमेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजिता मया देव परिपूर्णस्मे रूपं देहि जयं देहि यशो देहि जय पुत्रां देहि धनं देहि सर्व कामावशे मे. नमस्कार करा. अनेन पटपूजता सांगता सिद्ध्यर्थ श्रीमद्महागणपती प्रियतां तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. तामनात पळीभर पाणी सोडा. तीन वेळा पाणी प्या. आचमन्य श्री केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः. तामनात पाणी सोडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. हा, सगळ्यांनी उभे राहा. धारणा.
हे ही बरोबर सगळ्या असे.
हा.
चला.
अभीष्टिता प्रसिद्ध्यर्थं पूजित सुरासुरैः सर्व विघ्नार्थं तस्मै गणाधिपतये नमो नमः. जय देव गणपती विघ्नहर्ते महाराजा. तर हे पेडणेकर सालाबादप्रमाणे इथे आणून पूजन करतात, त्याप्रमाणे आता हे पूजन केलं तर मान्य करून घ्या. काय चूक अपराध झाले क्षमा करा. शरीराचा सोडून द्या. घरातल्यांचा सांभाळ करा, नोकरी धंद्यावर असणाऱ्यांचा सांभाळ करा, मुलाबाळांचा सांभाळ करा, रखवाली करी करा. काय जरी चूक अपराध झाले क्षमा करून त्यांची मनोकामना म्हणत ते परिपूर्ण करून देऊन बरं ते करून देण्यास सामील व्हा. ही जी काय सेवा केली मान्य करून घ्या. महाराज.
होय महाराज.
होय.
बसा.